हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite स्वाभिमानी समाधानी. तर आज व्हिडिओ बनवण्यामागचं कारण की आज आहे सात मे आणि सात मे म्हणजे माझा वाढदिवस असतो आजच्याच दिवशी. तर सर्वांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर कालपासून पाऊस इतक्या प्रमाणामध्ये पडतोय, काल रात्रीपासून. मी कधी इमॅजिन पण केलं नव्हतं की माझ्या वाढदिवसाच्या दिवशी पाऊस पडेल म्हणून. मला वाटलं एक दिवस पडतो आणि दुसऱ्या दहा पंधरा दिवस तर आराम घेतो पाऊस, बट पावसाने तसं नाही केलेलं आहे. पाऊस अजून देखील पडतोय. तर तुम्हाला मी दाखवते लाईव्ह प्रूफ की पाऊस कसा पडतोय, किती जोराशोराने पडतोय ते. ठीक आहे, तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. Wait wait. So हा बघा, पाऊस इतक्या जोराजोराने पडतोय की विचारून सोय नाही. आणि यावर्षी इतक्या लवकर पडायला सुरुवात होईल असं कधी वाटलंच नव्हतं, बट पावसाने हजेरी लावलेली आहे लवकर. गावी पण काल थोडासाच पडलाय, पण मुंबईला ऐरोलीमध्ये तर खूप जास्त प्रमाणात पडतोय. बघू शकता इथे तुम्ही, इतकं वारे वाहतंय ना की विचारून सोय नाही. झाडं माडं अशी इतकी हालतायत ना की भीतीच वाटते या पावसाची, इतक्या जोराने जोराने पडतोय तर भीती वाटते. म्हणजे दरवर्षी काय ना काहीतरी नुकसान होतच असतं पावसामुळे. आणि आ, इतका अवकाळी पाऊस आहे ना का विचारून सोय नाही. झाडं तर इतकी हलतायत डुलतायत, सांगू शकत नाही, कधीही काहीही होऊ शकतं पाऊस. भीती पण तेवढीच वाटते. त्याच्याने ना काय दिसत नाहीये, बट पाऊस पडतोय, लाईट येते ना त्याच्यामुळे. सो पहिला पाऊस हा किती जोरात पडतोय बाप्पा, मी कधी विचार पण नव्हता केला की पावसाची हजेरी ही इतक्या लवकर आणि सात मे मध्येच होईल म्हणून. कारण की मेचा महिना इतका कडाक्याच्या उन्हामध्ये जातो ना की विचारूनच सोय नाही. आणि मेच्या सहा तारखेपासून पाऊस पडायला सुरुवात झाली मुंबईला. तुमच्या इथे देखील पडतोय का पाऊस आणि एवढ्याच जोरामध्ये? नक्की कमेंट करून सांगा आपल्या व्हिडिओच्या खाली, ठीक आहे. आणि आणखीन एक म्हणजे म-, माझी तब्येत तर बरीच नाही आहे, त्याच्यामुळे लॉंग व्हिडिओ आलेलेच नाही आहेत. घसा खूप जाम झाला होता आणि सगळी गोष्ट झाली त्या स्प्राईटच्या बॉटलमुळे, ठीक आहे. आणि थंड त्या दिवशी ना मी भरपूर प्यायले होते आणि खूप म्हणजे खूप त्रासच झाला, सर्दी खोकला आणि त्याच्यामुळे. आणि आजचा दिवस तर खूप छान आहे, माझा वाढदिवस पण एक गोष्ट म्हणजे जसे वाढदिवस आपण सेलिब्रेट करतो तरी आपल्या जीवनातले एक एक वर्ष आपलं कमी होऊन जातं.
ठीक आहे, आता गेल्या वर्षी एकतीस होतं, आता मी बत्तीस वर्षामध्ये पदार्पण करणार आहे. ठीक आहे, तर मुलींना कधी वय विचारावं नसतं, विचारायचं नसतं, बट असो वय सांगितलं काय आणि कोणी विचारलं काय, काही फरकत फरक पडत नाही आहे किंवा कोणाच्या विचारणाने कमी होणार नाही आहे किंवा न सांगितल्याने ते वाढणार पण नाही आहे. सो असो, त्याच्यामुळे मी हाताला काढली होती मेहंदी, जस्ट टाइमपास, भावाच्या लग्नातला कोण राहिला होता, तर म्हटलं काय करायचं, हा युटिलाइज कशा प्रकारे करायचा, तर दिसला आणि जेवणाच्या आधीच काढून घेतले आणि लगेच सुकल्या सुकल्याबरोबर मेहंदी धुवून पण टाकली, कारण की मला जास्त कलर आलेला मेहंदीचा आवडत नाही, मग ते जास्त इरिटेड व्हायला होतं आणि गालाला हात लावला की एकदम रफ होतात, हात आपले लागतात, त्याच्यामुळे मी जास्त ठेवत नाही मेहंदी, पण काढली. आणि मेहंदी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि या वर्षाचा वाढदिवसाचे इतक्या साऱ्या जणांनी मला कमेंट्सच्या माध्यमातून, व्हिडिओंच्या माध्यमातून खूप सारं भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल खरंच खरंच खूप खूप आभारी आहे मी तुम्हा सर्वांची. आणि या वर्षीचा वाढदिवस खरंच खूप ग्रेटफुल आहे माझ्यासाठी, कारण की आज आमची भांडणं पण झालेली नाही आहेत नवरा बायकोंची, नाहीतर काय ना काय कधी ना कधी माझ्या तोंडातून वाईट निघूनच जातं, कारण की मी ऑलमोस्ट बोलतच असते माझ्या नवऱ्याला, बट बिचारा तो सहन करत असतो माझ्या सगळे टेंट्रम्स आणि झेलत असतो मला. आता गेले आठ वर्ष आणि माझ्या लग्नाला देखील आठ वर्ष पूर्ण झालेली आहेत, नवव्या वर्षामध्ये मी पदार्पण करते आणि खूप छान असा सुखाचा संसार आमच्या दोघा उभयंतांचा चालू आहे, असाच लॉंग लाईफपर्यंत चालू दे, क्रॉस फिंगर, असं छानपैकी जाऊ दे, टचवूड नजर ना लागो. आणि खूप छान वाटतं आजच्या दिवशी, भारी वाटते. बट पाऊस नसता तर आणखी छान वाटलं असतं मला, बट असो पाऊस पण असायला पाहिजे, कारण की इतकं गरम होतंय ना की विचारून सोय नाही आहे. आणि काल इतकं छान अशी झोप लागली ना फायनली, कारण की आपल्या घरी ए सी पण नाही आहे, बट पंखा एक तर मला सहन होत नाही, तर ए सी राहिला बाजूलाच. आणि काल गोळी पण घेतली होती सर्दीची, त्याच्यामुळे ते बारीक जी छोटी गोळी मिळते त्याच्याने इतकी छान झोप लागली, काहीच बापरे समजलंच नाही. सो असो छोटासा व्हिडिओ काढता काढताना आपला व्हिडिओ इतका लांब होईल असं मला वाटलं नव्हतं, आणि खूप छान वाटलं हा व्हिडिओ करत असताना. नक्की पहा, पाहिल्याबद्दल धन्यवाद पण करते मी. आणि once again thank you so much सगळ्यांना, सर्वांना, इवन इन्स्टा फॅमिलीपासून ते यूट्यूब फॅमिलीपर्यंत, माझ्या घरातले सगळे सोयरे, व्हॉट्सअपचे सगळे, सगळ्यांना एकूण एकाला खूप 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 धन्यवाद, कारण की तुमच्या सर्वांच्या कमेंट्समुळेच आज मला माझ्या चेहऱ्यावर इतका ग्लो येते. भले मी आजारी आहे, बट म्हणतात ना की सर्वांच्या विशेषमुळे आणि चांगल्या चांगल्या ज्या मला कमेंट्स केलेल्या आहात तुम्ही सर्वांनी, त्याबद्दल खरंच खूप भारी वाटते, खूप छान वाटते. Thank you once again, thank you so much, धन्यवाद.